मी विचार केला, म्हाताऱ्या आजीला मदत करावी, उठवावी आणि म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाचा आशीर्वाद घेतलेला चांगला असतं, म्हणून त्या आजीला मी दंडाला धरून असं वर उचललं. जसं मी तिला वर उचललं तसं त्या म्हाताऱ्याने मला आशीर्वाद दिला. अरे बाबा, तू जसं मला वर उचललं तसं देव तुला लवकर वर उचलो बाबा, देव तुला लवकर वर उचलो. म्हातारीचा आशीर्वाद घेतला, बाहेर आलो, बूट घालेपर्यंत म्हातारी रस्त्यावर जाऊन पोहोचली होती. आणि म्हातारी रस्त्यावरून तरा तरा चालायला लागल्यावर ट्रॅफिक हवालदाराला जरा शंका आली, कोणाला तरी धक्का लागून काहीतरी डोक्याला खोराक होईल, म्हणून म्हातारीला थांबण्यासाठी हवालदाराने शिट्टी वाजवली. जशी शिट्टी वाजवली तशी म्हातारीने चालण्याचा वेग वाढवला. मग हवालदाराला शंका आली, शिट्टी वाजवत वाजवत हवालदार म्हातारीच्या पाठीमागं, म्हातारी पुढं हवालदार मागं, म्हातारी पुढं हवालदार मागं, म्हातारी पुढं हवालदार मागं, म्हातारी डायरेक्ट जाऊन घरी पोहोचले. हवालदार धापा टाकत टाकत घरी गेला आणि म्हणला, हो आजीबाई, मगापासून मी शिट्ट्या वाजवतोय, शिट्ट्या वाजवून वाजवून माझ्या तोंडाला फेस आला तरी तुम्हाला तुम्ही थांबला नाही का, थांबला नाही? म्हातारी शांतपणे म्हणाली, अरे बाबा, जवान होते तेव्हा लोक शिट्ट्या वाजवून वाजवून दमली तरी मी नाही थांबली. आता तुझी शिट्टी ऐकून थांबायचं माझं वय आहे का रे? धन्यवाद.